नमस्कार, मी पारस श्यामशास्त्री ज्योतिषी. आई तुळजाभवानीचा तुम्हाला सगळ्यांना आशीर्वाद आहे. मी परत आज तुमच्यासाठी एक छानपैकी उपाय आणला आहे की ज्या मुलींचं लग्न जमत नाही त्यांच्यासाठी हा फार छान उपाय आणि छोटा उपाय तुम्ही नक्की करून बघा की आपल्या जवळपास जे हनुमानाचं मंदिर आहे त्या मंदिरात जावं, बे पाच बेसनचे लाडू घ्यायचे आणि पाच लवंग घ्यायचे आणि त्या लाडूला टोचायचं आणि त्या हनुमान चरणी अर्पण करावं आणि आपली इच्छा मागून घ्यायची. आणि हे दोन मंगळवार करा तुम्ही, तुम्हाला लवकरात लवकर याची छान प्रचिती येईल. तुम्ही बघा, हा छोटासा उपाय करून या आणि बघा तुम्ही लवकरात लवकर तुम्हाला छानपैकी लग्न तुमचं जमेल. आणि एकवीस वेळा ओम अंजनी सुताय नमः, ओम अंजनी सुताय नमः हा दररोज मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. खुश रहा, आनंदी राहा, नामस्मरण करा आणि आई तुळजाभवानीचा तुम्हाला आशीर्वाद आहे. नमस्कार.